भारतीय जनता पार्टी नायगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सदस्यांचा मेळावा नरसी येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण, भारतीय जनता पक्ष व युती पक्षाचे लोकसभेचे उमेदवार तथा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, भास्करराव पाटील खतगावकर, आमदार राम पाटील रातोळीकर, देवीदास राठोड, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, अविनाश घाटे, चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, गंगाधरराव बडोरे, मारुतराव कोळे गुरुजी, अशोक पाटील मुगावकर, उमाकांत देशपांडे, माणिकराव लोगावे, वसंत पाटील सुगावे, कैलासभाऊ गोरटेकर, संजय कुलकर्णी, सुधाकर देशमुख धानोरकर, विक्रम देशमुख तळेगावकर, भाऊसाहेब देशमुख गोरटेकर, अमोल पाटील ढगे, रुपेश देशमुख कुंटूरकर, विठ्ठल पाटील, बालाजी मध्यवाड, गंगाधर गायकवाड, प्रकाश पाटील भिलवंडे व तसेच पदाधिकारी व सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटी सदस्य, सरपंच, चेअरमॅन, भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन माननीय शिवराज पाटील होटाळकर, माननीय श्रावण पाटील भिलवंडे, माननीय राजेश देशमुख कुंटूरकर, माननीय बालाजी बच्चेवार यांनी केले होते.
ठिकाणी नांदेड जिल्ह्याची निवडणूक होत असताना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून पक्षानं आदरणीय जिल्ह्याचे दमदार खासदार, मराठवाड्याचे वाघ, आदरणीय आमचे नेते प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना उमेदवारी जाहीर केली. त्याबद्दल मी त्या तालुक्याच्या वतीनं साहेब आपले पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. त्या ठिकाणी त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी प्रवेश केला आणि प्रथमच ते नरसिंहनगरीमध्ये आले. त्यांचं सुद्धा नरसिंहनगरीच्या वतीनं पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी काम करत असताना, भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही आमचं कॉलेजचं जीवन संपल्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम आदरणीय आमचे मित्र बालाजीराव बच्चेवार आणि आम्ही दोघांनी मिळून अतिशय त्या नायगाव तालुक्यामध्ये, नायगाव विधानसभेमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये तन मन धनानं आम्ही दोघांनी काम केलेलं आहे. त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाचा मनामनात राष्ट्रचेतनेचा विचार रुजवणारे जगातले सर्वात मोठं संघटन, त्या परिवाराचं निष्ठावान पाईक म्हणून गेले अनेक वर्ष कुठल्याही संकटाला न डगमगता अविरतपणे चालवलेल्या पक्षकार्याचा आज मला या ठिकाणी साहेब अभिमान वाटत आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघासह समज नांदेड जिल्ह्यात भाजपचे निर्माण झालेले लोकवैभव ही तळागाळातील प्रत्येक भाजप कार्यकर्त्याच्या परिश्रमाचं फळ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आदरणीय लोकनेते मन्याडचा वाघ आमचे नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब या जिल्ह्याचे खासदार झाले आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खंबीर पाठबळ लाभलेलं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी त्याच्यानंतर आता तर सोने पे सुहागा म्हणायला हरकत नाही. त्या ठिकाणी अशी अतिशय आनंदायी परिस्थिती आहे. जनक्रांतीची प्रणेते आदरणीय मराठवाड्याचे भागीरथ आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांचा समृद्ध वारसा घेऊन सशक्तपणे पुढे नेणारे लोकप्रिय लोकनेते सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब भाजप परिवारामध्ये सामील झाल्यामुळं पुन्हा एकदा कहो दिल से प्रतापराव पाटील खासदार फिर से अशी परिस्थिती या ठिकाणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी या विजयाचा नारा बुलंद होत असतानाही आम्हाला दिसत आहे. राज्याचे दमदार नेतृत्व करत असताना मुख्यमंत्रीपद समर्थपणे भूषवलेले लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब व रात्रंदिवस गरिबाच्या जनतेच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे कार्यसम्राट खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि नव्यानं राज्यसभेत नियुक्त केलेले आदरणीय आमचे नेते, आमचे सहकारी मित्र आदरणीय अजितजी गोपजडे साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा येणार आहे, विकास होणार आहे. त्यामुळं त्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी अतिशय बहुमतानं, आपण अपेक्षाही केल्या नाही याच्यापेक्षाही जास्त मतानं विजयी होणार आहेत आणि ही जनभावना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल, आता जिल्ह्यामध्ये दिसत आहे. त्या पवित्र गोदाकाठी कमळ पुन्हा एकदा या ठिकाणी खिलणार आहे, मन्याडचा वाघ दिल्ली गाजवणार आहे असं आमचं या ठिकाणी भाकीत आहे. साहेब, या ठिकाणी जिल्ह्यात काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्याला त्या जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी अतिशय बळ पाठबळ आपण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मी काय आपलं प्रास्ताविकात जास्त बोलणार नाही, कारण वेळ खूप झालेला आहे, नेते जास्त बोलणार आहेत. त्यामुळे चव्हाण साहेब आल्यामुळे या ठिकाणी खासदार साहेबांचा विषय आपण जी लीड अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा जास्तीच्या लीड आपण या ठिकाणी साहेब निवडून येणार आहात. आणि आम्हाला सांगायची आवश्यकता नाही, आपण जिल्ह्यामध्ये काम करत असताना गेल्या 5 वर्षाचा अनुभव आमच्या सोबत आहे. साहेब, त्या ठिकाणी नांदेड रेल्वे मीटरचा प्रश्न असेल, प्रत्येकाने बऱ्याच नेत्यांनी मांडला, परंतु आपल्या काळामध्ये तो प्रश्न सुटला आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आमची सर्वांची अपेक्षा आहे की मोदी साहेबांच्या उपस्थितीत या रेल्वे मार्गाचं नारळ फुटलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज आपल्याला अभिमानाने सांगायला हरकत नाही की आजच पहिलं विमान नांदेडहून उडालेलं आहे. साहेब, चव्हाण साहेबांच्या, खासदार साहेबांच्या या ठिकाणी नेतृत्वामध्ये आज आपल्या जिल्ह्यामध्ये विमानसेवा सुद्धा अतिशय येणाऱ्या काळामध्ये कायमची विमानसेवा सुरू राहणार आहे. त्यामुळे साहेब, आपला रेल्वेचा प्रश्न असेल, ब्रॉडगेज लाईटचा प्रश्न असेल, आपली रेल्वे सुद्धा या ठिकाणी विद्युतवर धावणारी आहे. बऱ्याच रेल्वे आपल्या काळामध्ये, खासदार साहेबांच्या काळात चालू झालेल्या आहेत. आमचा नांदेड बिदर या देगलूर पासूनचा नांदेडचा राहिलेला रस्ता सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहात. त्यापेक्षा जास्त काही मी आपल्याला न सांगता भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपण अतिशय भरघोस मताने निवडून येणार आहात. साहेब, आमच्या नायगाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला अतिशय चांगली आघाडी नायगाव विधानसभेमध्ये मिळणार आहे. आणि गेल्या वेळेस सुद्धा या माझ्या माहितीप्रमाणे 22 ते 24 हजाराची आघाडी आपल्याला होती, परंतु यावेळेस आम्ही त्याच्यापेक्षा जास्तीची आघाडी आपल्याला देणार आहोत. त्यामुळे आपण काही काळजी करायची आवश्यकता नाही. त्या लोकसभेमध्ये फक्त त्या ठिकाणी आपल्याला 4 जूनची वाट बघायची आहे. 4 जूनला आपला निकाल लागणार आहे. त्या जिल्ह्याचे खासदार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या आघाडीने निवडून येणार आहेत. त्या देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी सरकार येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या सरकारमध्ये दमदार आमच्या भागाचं नेतृत्व कराल ही अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.